नमस्कार. जिल्हा परिषद निवडणुका पुढ्यात आहे. आम्ही आळेफाट्याला आलो आहे. भूक लागलेली आहे. शेवटी भूक लागल्यावर खाल्लं तर पाहिजे. या ठिकाणचं गिरिजा हॉटेल आहे. त्या गिरिजा हॉटेलमध्ये थोडासा नाश्ता केला. कोकणे भाऊ भेटलेले आहेत. कानावर असे येते का ते जिल्हा परिषद निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहे. त्यांचा पक्ष कुठला, कुठल्या पक्षाकडनं ते उमेदवारी मागतायत, ही जरी चर्चा वेगवेगळी असली तरी सध्या सकाळी कुठल्या पक्षात आणि संध्याकाळी मुक्काम कुठल्या पक्षात याचं काही सांगता येत नाही. आता कोकणे भाऊ भाजपच्या वाटेवरती अशी पण चर्चा होते. गणेश भाऊंची आणि त्यांची भेट झाली अशी पण चर्चा होते. अतुल शेठ बेनके यांच्याही ते संपर्कात आहेत. चर्चा चर्चा होत असते. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
जिल्हा परिषद निवडणूक लढवायची?
हो, लढवायची.
कुठल्या गटातून?
आता तसं तर आम्ही शिवसेनेचे कार्यकर्ते आहोत पहिल्यापासून.
शिवसेना कुठली?
शिवसेना आता जरी आता दोन शिवसेना असल्या तरी आम्ही धनुष्यबाण.
शरददादांची शिवसेना की उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना?
शिंदे साहेबांची शिवसेना.
शरददादांची शिवसेना नाही.
तर आता शरददादांची शिवसेना अपक्ष म्हणून आता पाठीमागं आपण पाहिलं तुमच्या माध्यमातून.
शिवसेनेमध्ये गेले ना ते.
शिवसेनेत त्यांचा जाहीर प्रवेशही झालेला आहे.
झालाच आहे ना, मग अडचण काय?
हा, मग आहे ना शरददादांचं.
मग घाबरायचं काय कारण
नाही नाही, घाबरायचा काही विषयच नाही. तर त्या माध्यमातून आम्ही धनुष्यबाण.
शरददादा सोनवणे जर शिवसेनेत गेले हे तुम्हाला मान्य आहे, तालुक्याला मान्य आहे, पक्षाच्या प्रमुखांच्या समक्ष प्रवेश झाला, तुम्ही असं घाबरता का?
हो. नाही नाही, घाबरायचा विषयच नाही ना. मग आता शिंदे साहेबांची शिवसेना, शरददादांची शिवसेना.
मग शिवसेनेत आहे असं म्हणायला काय अडचण आहे? शरददादा सोनवणे शरददादा सोनवणे शिवसेनेत आहेतच हे म्हणायला अडचण काय?
आहे ना, मग शिवसेनेतच आहेत ना.
मग आता उमेदवारी कुठून पाहिजे?
शिवसेनेतून.
शिंदे साहेबांच्या?
शरददादा आणि शिंदे साहेब एकच शिवसेना आहे.
अच्छा, एकच शिवसेना.
धनुष्यबाणाच्या चिन्हावर आम्ही उमेदवारी मागत आहोत आणि ती आम्हाला मिळावी.
लक्षात आलं. पिंपळवंडी गावचे उपसरपंच मयूर वामन, काय तुमचं मयूर मयूर सॉरी मयूर पवार यांच्या नावाची चर्चा होती.
हो.
मग आता शरददादा गावाला उमेदवारी देतील का तुम्हाला देतील?
आता शरददादाला पूर्ण तालुक्याचं राजकारण पाहायचं आहे आणि गावाचा मला वाटत नाही का बाबा गावाच्या संदर्भात दादांनी अजून काही असा निर्णय दिला आहे. आता चर्चा तर होणारच.
मागच्या वेळेला भावाला उमेदवारी दिली.
चर्चा तर होणारच या गोष्टीवर. आम्हीच पाहत असतो मयूर मयूर भाऊसारखं नाव पुढं आलेले आहे. आता तुम्ही आज आमचे बाईट घेतलेली, उद्या आमची पण चर्चा तर होणारच. पण आमचं एक सत्सद्विवेक बुद्धीने असं म्हणणं आहे की पिंपळवंडी गावापेक्षा आमदार साहेबांनी, विद्यमान आमदार जे आहेत त्यांनी आळाफाटा परिसर हा इथली एक विस्तारीकरण पाहता आणि मतदारसंख्या पाहता हे आळेला जिल्हा परिषद द्यावी.
नयनाताई डोके जिल्हा परिषद सदस्य होत्या, माहिती आहे?
हो.
कुठल्या पक्षाकडून होत्या?
शिवसेनेतून आहे.
आता पुन्हा पुन्हा शिवसेनेला आळेलाच उमेदवारी का पाहिजे?
नाही नाही, म्हणजे शिवसेनेतून होत्या म्हणून परत आळ्याला नको का?
पिंपळवंडीला संधी कधी?
पाठीमागच्या पंचवार्षिकला शिवसेनेचा उमेदवार होता.
राष्ट्रवादी काँग्रेसकडून शरद लेंडे विजय झाले.
मंगेश अण्णा काकडे शिवसेनेतूनच उभे होते ना.
पडले ना.
आपण पडले म्हणजे मग उमेदवारी दिलतीच ना, उमेदवारी दिलतीच.
शरददादा सोनवणेंचे भाऊ पण पडले.
पण उमेदवारी
प्रश्न असा आहे, पिंपळवंडी गाव मोठं आहे, पिंपळवंडी गावाला जर उमेदवारी मिळाली तर शरददादांना मागचा वाचपा काढता येईल ना पराभवाचा.
कोणत्या पराभवाचा?
त्यांना त्यांचे भाऊ पडले नव्हते का शशी सोनवणे मागच्या झेडपीला?
परंतु ते मी तेच सांगतोय की समजा त्यांनी गावापुरतं राजकारण नाही पाहणार ना ते, कारण त्यांना पूर्ण तालुक्यात नाही पाहिलं पाहिजे.
म्हणजे शरददादांनी गावापुरतं राजकारण पाहू नये, असं पाहिलं नाही पाहिजे.
कारण शरददादांना तालुक्याच्या हिशोबाने आणि आळा गावं काही खूप मोठं आहे, आळा परिसर मोठं आहे, तर त्या हिशोबाने आळ्याच्या संदर्भात शरददादा विचार करतील अशी आम्हाला नक्कीच खात्री आहे.
तुमच्या गावातले ग्रामपंचायत सदस्य माजी उपसरपंच विजय कुऱ्हाडे हे सुद्धा उमेदवारीसाठी इच्छुक आहे.
हो.
त्यांचा मूळ पक्ष आहे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार. ते वारंवार विद्यमान माजी आमदार अतुल बेनके यांच्या प्रेमात पडत असतात. काय विजयरावांचं हे वागणं बरं
नाही? आता ते काही केलं तर ते जरा राजकीय त्यांचं ज्ञान खूप जास्त आहे आमच्या सर्वसामान्यांपेक्षा. ते होत असताना त्यांची राष्ट्रवादी विचारधारणा त्यांच्यावर आहे, म्हणून ते कधी शरद पवार साहेबांच्या गटातही असतात आणि राष्ट्रवादी विचारधारणा असल्यामुळं ते अतुलदादा पण जातात.
नाही? राष्ट्रवाद हे विचार वेगळे, देशाबद्दलचे प्रेम.
राष्ट्रवादी पक्षाचे.
राष्ट्रवादी पण ते दोन शकलं झाली ना.
आता विजय
काकाच्या बाजूने राहायचं आणि पुतण्याला मदत करायची, हे दिवसा ढवळ्या बनवेगिरी नाही.
आता ते सरांचं भविष्यातली काही धोरणं असतील, काही सोयीचं राजकारण आपण म्हणतो त्या पद्धतीचं सरांचं आता ते त्यांचा विचार आहे. एक वैचारिक पातळीवर त्यांच्या पद्धतीने ते जात असताना का कोणत्या पक्षाचा आपल्याला सपोर्ट होईल आणि कोणत्या पक्षातून आपल्याला उमेदवारी मिळेल किंवा कोणत्या पक्षाचा आपल्या गावच्या विकासासाठी फायदा होईल ह्या हिशोबाने ते दोन्ही शरद पवार गटाकडं किंवा अतुलदादांच्या हिशोबाने ते प्रयत्न करत असतील.
संतोष घोटणे असं म्हणतोय की पिंपळवंडी गटातून उमेदवारी मला पाहिजे. मी एक निष्ठावंत आहे शरददादांचा, आणि शरददादांचा स्टेटस होतो की यावेळेला या गटामधून निष्ठावंत माणसाला संधी देणार.
हो. आता निष्ठावंत हा शब्द गेली आम्ही आता फार राजकारणात जरी नवीन असलो, हा मग तेच आता तीच तुम्ही निष्ठावंत का हा शब्द आल्यामुळं तर निष्ठावंत म्हणजे पक्षाशी निष्ठा असली पाहिजे की सर्वसामान्य जनतेशी निष्ठा असली पाहिजे, का आपण जे काम करतोय त्या परिसराशी निष्ठा राहिली पाहिजे की एखाद्या विशिष्ट व्यक्तीशी निष्ठा असली पाहिजे, हा एक प्रश्न नेहमी तो सातत्याने आपल्या तालुक्याला नाही पूर्ण महाराष्ट्राला पडलेला आहे.
निष्ठावंताची व्याख्या काय सांगता? व्यक्तीशी.
का आत्ता जे पाठीमागचं जे राजकारण आपण पाहिलं का मोठ्या
हा टोमणा आमदार सोनवणे ना?
नाही नाही, आमदार सोनवणे आता कसं होतं, मी जसं तुम्ही विजू सरांचं सांगितलं की ते एकदा इकडं आणि एकदा तिकडं कसे, तसंच प्रत्येक जो राजकीय पक्षाच्या हिशोबाने काम करत असताना ज्या जनतेचा विकास कसा होईल, मग आपल्याला तो विकास करताना आपलं प्रतिनिधित्व जनतेतून जात असताना आपल्याला कधीकधी अपक्ष म्हणून, कधीकधी असणारा सोयीस्कर पक्ष म्हणून असं राजकारण ते मंडळी करत असतात आणि त्यांच्या पद्धतीने ते बरोबर आहे.
शरददादा सोनवणेंनी जर या वेळेला उमेदवारी तुम्हाला नाही दिली तर बंडखोरी करणार?
आता हा प्रश्न तसं महत्त्वाचा आहे आळे गावाची अस्मिता म्हणून, आणि जी आमची तुम्हाला अगोदर सांगितलं की आम्हाला आळे गावाला जिल्हा परिषद सदस्य हा मिळण्याच्या हिशोबाने बंडखोरी करण्याची वेळ आली तरी करू.
शिवसेनेशी?
हो, मग आता हे आता जर गेली, आता जे नवीन नवीन जे राजकारण आहे ते बंडखोरीतूनच तयार होतं ना.
आता मला सांगा, विजय कुराडे राष्ट्रवादीकडून इच्छुक आहेत, म्हणजे अजित पवारांकडनं, जर त्यांना उमेदवारी मिळाली तर कुराडे विरुद्ध कोकणे असा सामना होईल.
नाही, कुराडे विरुद्ध कोकणे असा नाही सामना होणार.
आपली छुपी युती राहणार
नाही नाही, पण असा कुराडे वर्सेस कोकणे असा सामना होणार नाही.
अहो, मग आता तुम्ही एक लक्षात घ्या, तुम्ही समजा उमेदवारी नाही नाही, ऐका ऐका, तुमच्या पक्षाने तुम्हाला उमेदवारी दिली, तुम्ही उमेदवार असणार.
पण आडनावाचा हा विषय हो हो,
पक्षाने नाही दिली तरी बंडखोर असणार. विजय कुराडे यांना अतुल बेनकेंकडून उमेदवारी मिळाली, समोरासमोर लढाई होणार, सामना तर होणारच, चर्चा तर होणारच.
मग सामना होऊ दे ना, पण अशी होणार नाही का सामना तो एक वैचारिक याने असणार का तो कुराडे आणि कोकणे असा सीमित नसणार.
लोकांनी विजय कुराडे यांना निवडून का द्यावं?
विजय कुराडेंना आता ते त्यांच्या याच्यावर जशी वैचारिक पातळी त्यांची जशा उंचीची आहे.
तुम्हाला काय वाटतं मग जनतेचा कौल त्यांच्या बाजूने असण्याचे कारण काय?
नाही, मला वाटत नाही, मी इच्छुक उमेदवार आहे. मला आता तुम्ही 2 मिनिटापूर्वी सांगितलं तर त्यांना निवडून देण्याचा विषयच येत नाही.
विजय कुराडेंना मतदारांनी घर का पाडावं, का पराभूत करावं?
का पाडावं असा म्हणजे अगोदर विचारलं त्यांना निवडून का द्यावं, आता प्रश्न आहे त्यांना का पाडावं.
तुम्हाला का विजय करावं?
आता पक्षीय जर नाही पाणी नाही, पाणी नाही.
मग पाणी पाहिजे,
मला जर पक्षीय उमेदवारी घ्या घ्या पाणी घ्या.
मग मी पाणी देतो. अच्छा,
पक्षीय उमेदवारी जर मला मिळाली तर मला नक्कीच माहीत आहे का ह्या पहिलं आम्ही विजय सर असतील किंवा बंटी कोकणे असतील ह्या मुद्द्यावर असे ठाम आहे का आळेगावाला जिल्हा परिषद मिळाली पाहिजे ह्या मुद्द्यावर आहे.
समजा राष्ट्रवादी काँग्रेसने
आणि आम्ही जर एकमेकाच्या विरोधात जर असेल तर तो तिथं जी तुम्ही म्हणता का विजय सरांना का पाडावं, तो जो त्या पक्षाचे काही ते ह्या मतवाद असतील किंवा आम्ही ज्या पक्षातून काम करणार तसं आम्ही आमच्या प्रयत्न आम्हालाच तिथं जिंकून येण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार. आणि
तुम्ही किती कर्तृत्ववान आहे हे सगळ्या मतदारसंघाला माहिती आहे, परंतु विजय कुऱ्हाड्यांचा पराभव करा हे तर सांगावं लागेल समोरच्या उमेदवाराचा.
हां, मग आम्ही कर्तृत्ववान आहे हे सिद्ध झाल्यानंतर विजय सरांचा आपोआप पराभव होतो ना.
आपण प्रचारामध्ये भाषण करताना मला निवडून द्या हे सांगतोच, पण समोरचा उमेदवार कसा नालायक आहे सांगावं तर लागतंच.
हे अगदी बरोबर आहे. मग ते त्यावेळेस रणधुमाळी चालू झाल्यानंतर राजकीय व्यासपीठावर का काही असे काही काही वल्गना खालच्या पातळीवर जाऊन करावं लागतात, तशी काही न होता त्या आम्ही सांगू त्या पद्धतीने.
विजय कुऱ्हाड्यांच्या काही भानगडी आहेत?
आता भानगडी नाही, अशा भानगडी नाही.
तुम्ही हसताय.
फक्त तुम्ही फक्त टार्गेट आळ्याकडे आल्यानंतर विजय सर आणि बंटी कोकणे यांच्या संदर्भात चर्चा न करता पूर्ण गटाच्या बाबतीत जर तो असा विचार केला तर आम्ही बोलू शकतो. पण आता एक फक्त विजू सरांना टार्गेट करून आम्हाला प्रश्न उपस्थित केल्यानंतर त्यांच्याबद्दल आम्ही काय बोलणार आता? मग ज्या वेळेस वेळ येईल.
नाही, मग विजय कुऱ्हाड्यांबद्दल सहानुभूती, राग, मैत्री काय?
नाही, स्टेबल आहे आता ते आमच्या मतदारसंघातले, आमच्या इथले असल्यामुळं साहजिकच गावाचं त्यांनी कधी कधी हिताची कामं पावलं उचलली.
कधी कधी
हां, म्हणजे पाहिलेली आहेत ना आम्ही.
म्हणजे फार 100% माणूस चांगला नाही.
नाही नाही, आता ते विरोधक असल्यावर आम्हाला 100% म्हणून नाही जमणार.
चला, ते गावचे सरपंच, उपसरपंच होते, मी जरा शब्द दुरुस्त करतो, उपसरपंच म्हणून त्यांनी काम कसं केलं?
उपसरपंच म्हणून चांगलं काम केलेलं आहे.
कामाचा माणूस गावासाठी,
हां, गावासाठी तर त्यांनी त्यावेळेचे जे काही शासकीय निधी आणण्याचा प्रयत्न केला, गावाच्या संदर्भातल्या जे काही आपण म्हणतो विजन पाहिजे ते त्यांच्याकडे त्यावेळेस होतं. पण नंतरच्या काळात त्यांचा पण ते वकिलीचा कारभार वाढल्यामुळं त्यांना फार जास्त लक्ष गावाकडे देता आलं नाही.
तर त्यांनी त्यांचा व्यवसाय करावा, राजकारणात पडू नये.
नाही, असं आता तो त्यांचा वैयक्तिक प्रश्न तो असणार.
मित्राला सल्ला, तर ते पण तुम्हाला असं म्हणू शकतात, तुम्ही हॉटेलिंग करता, आपला व्यवसाय सांभाळा.
नाही, पण मी त्यांना असा प्रश्न कधीच केला नाही तुम्ही राजकारणात पडू नका. त्यांना आपण म्हणजे आम्ही सल्ला, त्यांनी सल्ला विचारला, असा कधी सल्ला विचारला की
उपसरपंच म्हणून विजय कुऱ्हाडे यांचं काम चांगलं आहे.
चांगलं झालं.
जिल्हा परिषद सदस्य लोकांनी निवडून दिलं तर त्यांचा ठसा उमटवू शकतात.
हा, मग आता कसं असतं, प्रत्येकाची एक वैचारिक लेवल असती. वैचारिक पातळीवर जे जे का बाबा माझं गाव, माझा जिल्हा परिषद गट याच्यात असणारं विजन. आता हे समजा हे आपलं अलीकडचं विकास, कामं, रस्ते, लाईट या संदर्भात आपण बोलत असताना प्रत्येकाला एक त्याच्यातला प्रशासकीय अनुभव आणि आपल्याला विजन काय, आपल्या इकडं कमी काय, आता समजा तर त्या हिशोबाने विजू सरांच्या फक्त विजू सरच हे महत्त्वाचं नाही, तर पूर्ण परिसर जर पाहिला तर इथं खूप काम करण्याजोगी आहे.
मग विजू सरांना आपण नाव ठेवून काय करायचं?
आता निष्ठेची फार चेष्टा झाली.
हा,
विजय कुऱ्हाड्यांनी शरद पवार साहेबांच्या राष्ट्रवादीकडनं उभं राहावं की अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडनं उभं राहावं?
तुम्ही फक्त विजू सरांबद्दलच प्रश्न विचारणार आहे का बंटीला?
तुमच्याबद्दल मी विचारलं, तुम्ही म्हणाले शरद दादांनी जर उमेदवारी दिली नाही तर मी बंडखोरी करणार. तुमची भूमिका स्पष्ट आहे, मतदारांमध्ये तुमचं जनमत चांगलं आहे. विजय कुऱ्हाड्यांना जर पाडायचं असेल किंवा त्यांचे काही वीक पॉईंट असतील, चर्चा तर होणार.
नाही नाही, फक्त आळ्यातलेच दोन इच्छुक उमेदवार नाही ना ह्या जिल्हा परिषद गटात.
आणि बाहेरचे कोण कोण आहेत? बाहेरचे कोण आहेत?
आता ते नाव येतील हळूहळू पुढं.
पिंपळवंडीचे दोन आहेत, संतोष घोटणे आणि तो उपसरपंच, काय त्यांचं नाव, मयूर पवार. चार काय
मग ती नावं पुढं आल्यानंतर ज्या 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 पद्धतीचं.
विजय कुऱ्हाड्यांबद्दल तुम्हाला एवढी जेलसी का?
नाही नाही, जेलसी बिलकुल नाही. विजय सरांबद्दल आम्ही असं कधी म्हटलं नाही. मी आत्ताच म्हटलं का उपसरपंच असताना त्यांनी गावाचं विजन त्यांच्या समोर होतं.
चांगलं काम केलं मतदारांनी, हाच होतं
हां, नाही नाही, नंतर त्यांनी ते वकिली व्यवसाय केल्यामुळं वकिली व्यवसायात गेले. त्यांच्याकडे ते अजून बाकीचे म्हणजे वकिली व्यवसायाच्या निमित्तानं लोड आहेच कामाचा, तर थोडंसं गावाकडं दुर्लक्ष झालं. आता विद्यमान उपसरपंच हे आहेत ना, त्यांच्यानंतर हे आहेत.
नाही तर मंगेशरावांनी काय केलं असेल त्यांचं त्यांना माहिती. मुद्दा असा आहे की विजय कुऱ्हाड्यांचे आता मतदारसंघामध्ये मोठमोठे होर्डिंग्ज लागलेले आहेत,
होर्डिंग लागले, होर्डिंग लागले.
अजून धनीच नाही. शरद पवार की अजित पवार फ्लेक्स लागले, मग त्यांनी काय समजायचं?
मग ते जसं मी म्हणतोय तसं ते बंडखोरी करून अपक्ष उमेदवारी भरू शकतो.
हा सल्ला
नाही, सल्ला नाही हो, मी माझा विचार सांगतो. हा त्यांना सल्ला देणार आहे एवढे त्यांच्या लेवलचे आम्ही नाही. पण ते मग जर धनी नाही, तुम्ही म्हणता धनी नाही.
तुम्ही ते पहा, चर्चा खरी खरी होऊ द्या.
हा,
विजय कुऱ्हाडे आणि तुम्ही चांगले मित्र आहात नाही?
मित्र आहेच.
मित्राला सल्ला काय?
सल्ला का मी यावेळेस इच्छुक उमेदवार आहेत, सरांनी बंटी कोकणे पाठीमागं ठाम उभं राहून या पाठिंबा द्यावा.
पाठिंबा द्यावा. मंडळी, चर्चा तर होणारच. आपल्यासोबत होते बंटी कोकणे, ते शिवसेनेकडनं खूप प्रबळ दावेदार आहेत. शरददादा सोनवणेंनी यावेळेला उमेदवारी द्यावी अशी त्यांची अपेक्षा आहे. परंतु हे सगळं होत असताना विजय कुऱ्हाडेंना पण त्यांनी सल्ला दिला, एका ठिकाणी ठाम राहा आणि ते जमत नसेल तर मला पाठिंबा द्या. आपल्यासोबत मंगेश कुऱ्हाडे आहेत. आता मंगेश कुऱ्हाडे, विजय कुऱ्हाडे एकमेकाच्या सहकार्यातून उपसरपंच पदाच्या खुर्चीवर बसलेले आहेत. काय मंगेशराव, विजय कुऱ्हाड्यांची चर्चा उमेदवारी मिळवण्यासंदर्भात होते, काय विजयरावांनी पवार साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडनं उभं राहावं की अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेसकडून उभं राहावं.
तसं पाहिलं तर विजू सर आणि अतुल शेठ हे खूप जुनं त्यांचं मैत्रीचं घट्ट नातं आहे. म्हणजे स्वर्गीय वल्लभ शेठ बेनके असतील
त्यांचं प्रेम अख्ख्या तालुक्याला माहिती आहे.
बरोबर.
आपण त्यांच्या प्रेमाबद्दल चर्चा करत नाही, आपण त्या प्रेमाला दोन गुलाबाची फुलं देऊ. त्यांचं प्रेम तालुक्याला, जिल्ह्याला माहिती आहे. प्रश्न असा आहे की त्यांनी कुठल्या राष्ट्रवादी काँग्रेसकडून उभं राहावं?
तेच सांगत होतो तुम्हाला का अतुल शेठचं आणि विजू सरांचं असणारं मैत्रीचं नातं आणि मधल्या काळामध्ये त्यांनी ज्यावेळेस पक्षाची फाटाफूट झाली तर त्यावेळेस खऱ्या अर्थाने विजू सरांनी शरद पवार साहेबांसोबत जाण्याचा निर्णय घेतला. परंतु त्याच्यानंतर काही दिवसानंतर अजितदादांच्या उपस्थितीमध्ये पक्षप्रवेश देखील केला. परंतु सरांना का करमलं नाही, काय झालं माहीत नाही. परंतु त्यानंतर देखील पुन्हा सर एक दिवसानंतर परत शरद पवार साहेबांकडे गेले.
पुन्हा अतुल बेनकेंच्या प्रेमात पडले.
पण आता आमचं प्रामुख्याने मागणी असं असेल का मी एक राष्ट्रवादीचा कार्यकर्ता आहे, तर मला असं वाटतं की जर सरांनी जर जिल्हा परिषद लढवायची असेल तर सरांना या ठिकाणी अतुल शेठच्या माध्यमातून जिल्हा परिषद सदस्य होणं गरजेचं आहे.
ही तुमची ऑफर.
ऑफरच.
आता बंटी कोकणे म्हणाले मी पण इच्छुक आहे, ते आळ्याचे, विजय कुऱ्हाडे आळ्याचे.
100%. आमचं म्हणणंच एक आहे तर सर्वात प्रथम आळे पिंपळवंडी जो गट आहे तर या गटामध्ये प्रामुख्याने हे जिल्हा परिषदेचे उमेदवारी कोणत्याही पक्षाचा असो तो पार्ट नंतर आहे, विजू सरांना मिळेल, बंटी शेटला मिळेल किंवा अनेक अजून इच्छुक कार्यकर्ते आहेत. आमचे अजय नाना कुराडे इच्छुक आहेत, रवी डावकर इच्छुक आहेत, असे बरेच मान्यवर इच्छुक आहेत. परंतु आमची प्रामुख्याने आळेगावचा उपसरपंच या नात्याने मी मागणी करतोय सर्व पक्षांना का ही उमेदवारी आळ्याला मिळावी. याचं कारण असं आहे का आळे फाट्याची भौगोलिक दृष्टिकोन बघता विकासाने या ठिकाणी 4 गावचे रस्ते जोडले जातात. या ठिकाणावरून 100 किलोमीटर अंतरावर अहमदनगर आहे, कल्याण आहे, पुणे आहे, नाशिक आहे. आणि इथली रहदारी बघता, विकासाचं डेव्हलपमेंट बघता जिल्हा परिषद सदस्य या भागातला जर असता तर या ठिकाणी अजून चांगल्या पद्धतीचं एक मॉडेल उभं करता येईल. म्हणून हा जिल्हा परिषद सदस्य हा आळेगावाचा असावा. आणि यापूर्वीच्या
आळे गावाचा असावा तो बंटी कोकणे असावा का विजय कुऱ्हाडे असावा?
बरोबर. आता ज्या वेळेस समजा आमची गाव बैठक आम्ही घेऊ, आमच्या गावात उमेदवारी जर मिळत असेल तर आम्ही सगळं उमेदवारांना आवाहन करू का तुम्ही थांबा, कोणत्याही एका पक्षाची ज्या पक्ष आपल्याला उमेदवारी देईल त्याचं सगळ्यांनी एकत्र मिळून, मग विजू सर असतील, बंटी शेठ असतील, अजय नाना असतील किंवा रवी डावकर असतील, आमच्या चौघांपैकी कोणालाही पण एक उमेदवार असायच्या पाठीमागं आम्ही एकमुखी आळेगाव राहण्यासाठी कटिबद्ध असू.
विजय कुऱ्हाडे यांना शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस म्हणाली आम्ही उमेदवारी देतो.
अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस म्हणाली उमेदवारी आम्ही देतो, कोकणे साहेबांना म्हणाले आम्ही उमेदवारी देतो शिवसेना, उद्या भाजपकडून कोणाला दुसरं कोणाला ऑफर आली. प्रत्येक पक्षाने जर आळेलाच उमेदवारी दिली तर मग तुमच्यामध्ये मेळ कसा बसणार?
100%, पण तसं अजून वातावरण नाही आहे. आळेगावाला आज चर्चेतच घेत नाही कोणी. आज मंगेश अण्णासारखा इच्छुक दावेदार त्या ठिकाणी आहे. तुम्हीच आता बंटी शेठला प्रश्न विचारला का बाबा तिथं मयूर पवार उपसरपंच आहेत, ते इच्छुक आहेत, परंतु आळ्याचं नाव चर्चेतच घेत नाही कोणी.
मग आळ्यातले लोक इच्छुक नाहीत का?
इच्छुक 100% आहे. हेच आम्ही क्लेम करतोय का आम्हाला आळे गावाला जिल्हा परिषद सदस्य झाला पाहिजे या भूमिका आम्ही ठाम आहे. पक्ष कोणताही असो आणि व्यक्ती कोणताही असो, फक्त तिकीट आणायची जबाबदारी उमेदवाराची, त्याचं काम करायची जबाबदारी गावाची.
जे आळे गावाला बंटी कोकणे यांना शिवसेनेकडून उमेदवारी मिळाली तो मंगेश कुऱ्हाडे त्यांचं काम करणार?
100% करणार, आळे गाव करणार.
मंडळी, चर्चा तर होणारच. असा हा आपला कार्यक्रम होता. या चर्चेदरम्यान झालेली चर्चा जे काय आहे ते सगळ्यांच्या समोर आहे. विजय कुऱ्हाडे, बंटी कोकणे यांच्या नावाची चर्चा होते. अजूनही 4-6 नावं या आळे गावातून तयार होऊ शकतात. शेवटी चर्चा तर होणारच. धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.